स्वयं रावण सीतावश्य करावया जाण आपण. रणी निमाले राम लक्ष्मण साक्षेपे श्रवण स्वयं करी.
साक्षेपे श्रवण स्वय करी. आता इकडे झालं प्रभुरामचंद्राच्या सैन्यामध्ये प्रभुरामचंद्र शरबंधनामध्ये निचेष्टित पडलेले आहे. अंगदानं सांगितलं प्रभुरामचंद्राला कुठल्याच प्रकारची भीती नाहीये. आणि इकडे राजा रावण राम लक्ष्मण निमाले, राम लक्ष्मण मरण पावले म्हणून त्याची तयारी. हे कुणाला दाखवायचे? सीतेला दाखवायचे. म्हणून रावणाची तयारी. रावण उठलेला आहे आणि उठून काय म्हणतो ऐका.
त्रिजटाव्रत राक्षसी साक्षेपे पाचारुनी तिसी रावण सांगे तियेसी हाती उल्हासासी गरजोनी.
अहो रावण उठलेला आहे, त्रिजटेला बोलवलेला आहे आणि त्रिजटेला सांगितलं अति उल्हासानं अति आनंदानं त्रिजटेला सांगू लागलेला आहे, त्रिजटे तुझ्यापाशी एक काम आहे, महत्वाचं काम आहे आणि ते काम तू करायला पाहिजे आणि तू ते काम करशील म्हणून तुला मी बोलवलेलं आहे, असा रावण त्रिजटेला म्हणत आहे.
इंद्रजिताने करणी रण रणी मारिले राम लक्ष्मण ऐसे सीतेसी सांगून आपण करवी दर्शन दोहीचे.
करवी दर्शन दोहीचे. त्रिजटेला बोलावून घेतलं राजा रावणानं. त्रिजटेला सांगितलं राम आणि लक्ष्मण माझ्या मुलानं मारलेले आहेत आणि त्या सीतेला विमानामध्ये बसवायचे आणि विमानामध्ये बसून सर्व फिरून दाखवायचे, राम लक्ष्मण मेले हे दाखवायचे आणि सीतेला वश करायचं आहे. सीतेनं लग्न माझ्या बरोबर लावलं पाहिजे अशा प्रकारचं वश कर आणि सर्व फिरून दाखव. राम लक्ष्मण कुणी मारले? माझ्या मुलानं मारले, इंद्रजितानं मारले, असं सीतेला दाखव, असं त्रिजटेपती राजा रावण सांगू लागलेला आहे.
पुंडलिका वरदेवारी विठ्ठल.
म्हणजे श्री ज्ञानदेव.